गुजरातमधील बडोद्यात एका जलद गतीने जाणाऱ्या कारने महिलेसह 3 जणांना चिरडले, तर या अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झालाय. तर काही महिन्यांपूर्वी पाहिलं तर पुण्यातील पोर्शे घटनेत सुद्धा एका श्रीमंत बापाच्या लेकाने एका दुचाकीला उडवलं आणि त्यात पाहिलं तर दोघांचा मृत्यू झाला होता. आणि आता गुजरातमध्ये सुद्धा असाच काहीसा प्रकार समोर आलाय. मग अशात नेमके प्रकरण काय आणि यावर आरोपी हा काय म्हणालाय याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर या अपघातात 20 वर्षीय तरुण 120 किमी प्रतितास वेगाने गाडी चालवत होता आणि रात्री साधारण 12:30 वाजता झालेल्या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला. तर मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणाऱ्या या आरोपीचं, या तरुणाचं नाव आहे रक्षित चौरसिया. तो उत्तर प्रदेशातील वाराणसीचा रहिवासी असून वडोदरा येथील एका विद्यापीठात कायद्यात शिक्षण घेतोय. तर या अपघातानंतरून तो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अजून एक राऊंड असं म्हणत राहिला होता. खरं तर काही महिन्यांपूर्वीच पुण्यातील पोर्शे अपघाताचं प्रकरण देशभर गाजलं होतं. तर धनाढ्य बापाच्या लेकानं केलेला प्रताप पाहून अनेक जण संतापले होते. त्यानंतर आता गुजरातच्या वडोदरामध्ये अगदी अशीच घटना ही पाहायला मिळते. तर आपण एकूण घटनाक्रम पाहिला तर वडोदरामध्ये गुरुवारी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास कारलीबाग परिसरात ही घटना घडली. तर सुरतच्या डिंडोलीमध्ये राहणारे एक कुटुंब फिरायला पावागडमध्ये गेलं होतं. तिथूनच परतत असताना घडलेल्या अपघातात कुटुंबातील 3 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर इतर 5 जण गंभीर जखमी झालेले आहेत. तर जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान मद्यधुंद चालक हा अपघातानंतर नेमका काय ओरडला हे पाहिलं तर हा मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणाऱ्या तरुणाचं नाव रक्षित चौरसिया आहे. तो उत्तर प्रदेशातील वाराणसीचा रहिवासी असून वडोदरा येथील एका विद्यापीठात कायद्यात शिक्षण घेतोय. तर अपघातानंतरून तो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अजून एक राऊंड असं म्हणत राहिला होता. तर या घटनेनंतरून आरोपीला अटक करण्यात आली असून या प्रकरणातील दुसरा आरोपी जो कारचा मालक होता, पण या घटनेदरम्यान पाहिलं तर हा दुसरा आरोपी कारमधून लगेच बाहेर येत आपण येत नसल्याचा दावा हा करत होता आणि तो तिथून फरार झाला होता. पण आता पोलिसांनी त्याला सुद्धा ताब्यात घेतलेले. तर मित चव्हाण असं त्याचं नाव असून तो वडोदराचा रहिवासी आहे. तर अपघाताची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पुढची कारवाई ही सुरू केली होती. तर अग्निशमन विभागाने फायर कटरने वाहनाचा काही भाग कापून मृतदेह बाहेर काढले. तर एकूण 8 जणांपैकी 5 जणांना वडोदरा येथील सयाजी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले. तर या मृतांमध्ये 24 वर्षीय विनय पटेल, दीपिकाबेन पटेल आणि हितेश पटेल यांचा समावेश आहे. तर चिराग पटेल, ध्रुव पटेल, विनय पटेल, जगदीश पटेल, नीरजबेन पटेल हे गंभीर जखमी आहेत.
दरम्यान आरोपी रक्षितने दिलेल्या माहितीनुसार आरोपीने कोणतीही नशा केली नव्हती, मात्र भांग प्यायल्याचं त्याने मान्य केलेले. त्याने पीडितेच्या कुटुंबाला भेटण्याची इच्छासुद्धा व्यक्त केली. तर माझ्याकडून चूक झाली आणि पीडित कुटुंबीय देतील ती शिक्षा भोगायला मी तयार असल्याचं आरोपी यावेळी म्हणाले. तर अपघाताबद्दल त्यांनी दिलेल्या माहितीनुसार कार चालवत असताना त्याच्या एका बाजूला दुचाकी आणि दुसऱ्या बाजूला कार होती असं आरोपी म्हणालाय. तर पुढे तो म्हणाला की शेजारच्या कारने आमच्या कारला धडक दिली, यानंतर कारचे एअरबॅग्स हे उघडल्या आणि त्यानंतर काय झालं ते माझ्या लक्षात आलं नसल्याचं आरोपीने सांगितले. अशात आता या घटनेत पुढं काय होते हे पाहण्यासारखे. दरम्यान घडलेल्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी त्या चॅनेलला सबस्क्राईब करा.